हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे आपल्या युट्यूबला, बरोबर आहे. बघा महत्वाचं आहे की ट्रिक वन, आज काय आहे तुमची ट्रिक वन. बघा जेवढे पण प्रश्न येतात आपण टोटल हंड्रेड ट्रिक्स तुम्ही थंबनेलवर बघले असतील, बरोबर आहे. ट्रिक हंड्रेड म्हणून एक सिरीज घेऊन आलेलो आहे. टोटल हंड्रेड व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये भेटतील आणि संपूर्ण गणितामध्ये जेवढ्या जेवढ्या महत्वाच्या कन्सेप्ट आहेत त्याच्यावर तुम्हाला प्रश्न शॉर्टकट ट्रिकने भेटतील. काय भेटतील? शॉर्टकट ट्रिकने. आलं लक्षात? त्यानंतर आपलं महत्वाचं आपला कोर्स सुरू आहे, लाईव्ह बॅच ज्याला जॉईन करायची असेल ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आज ट्रिक वन आहे, बरोबर आहे. यामध्ये आपण काही प्रश्न बघणार आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे असणार आहेत. यामध्ये टोटल तीन टाईपचे प्रश्न असणार आहेत जे आपण शॉर्टकट ट्रिकने बघणार आहे. चला जास्त वेळ न घेता करूया व्हिडिओला सुरुवात. आलं लक्षात? बघा टाईप वन, टाईप वन मध्ये काय दिलेलं आहे यावर आपण चर्चा करू. बघा याच्यामध्ये दोन टाईपचे प्रश्न दिलेले आहेत. बघा आपल्याला काय दिलेत, वर्गमुळामध्ये दिलेत, बरोबर आहे. वर्गमुळामध्ये दोन, वर्गमुळामध्ये दोन, वर्गमुळामध्ये दोन, बरोबर क्वेश्चन मार्क. त्यानंतर दिले वर्गमुळामध्ये तीन, वर्गमुळामध्ये तीन, वर्गमुळामध्ये तीन, वर्गमुळामध्ये तीन, क्वेश्चन मार्क. यांच्यामध्ये चिन्ह काहीच नाही म्हणजे काय असतं तुमचं गुणाकार असतं. आलं लक्षात? आता बघा इथं जर असं असेल तर सरळ सरळ काय करायचं, या वर्गमुळामध्ये जी संख्या दिली ती जशीच्या तशी लिहा. हे किती वेळा आलं, एक दोन तीन चार, बरोबर आहे. चार मधून एक वजा करा आणि छेदामध्ये काय लिहा, चार लिहा. चार मधून एक वजा करा, छेदामध्ये काय लिहा, चार लिहा. मग मला सांगा दोनचा, आता चारचा चौथा घात, सॉरी दो चार नाही, दोनचा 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 बघा दोनचा काय, आता हे किती वेळा आलं, चार वेळा आलं, बरोबर आहे. चार मधून आता हे दोनचा घात घ्यायचे आपल्याला, काय घ्यायचे, दोनचा घात घ्यायचे. मग बघा दोनचा घात हे किती वेळा आलं, चार, चार मधून एक गेला, छेदामध्ये किती राहिले, चार. दोनचा चौथा घात, बघा दोनचा चौथा घात, दोनचा चौथा घात किती असेल, बेके बे दोन चार, चार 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 दोन आठ, आठ एक आठ, आठ दोन सोळा, सोळा असेल. मग सोळा मधून एक वजा केलं किती झालं रे, पंधरा. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पंधरा छेदामध्ये सोळा. सेम प्रश्न तीन आहे, बरोबर आहे. तीन जसंच्या तसं लिहा. किती वेळा आला, एक दोन तीन चार पाच, दोनचा पाचवा घात म्हणजे बत्तीस, तो छेदामध्ये लिहा, किती लिहा, बत्तीस. बत्तीस मधून एक कमी करा, किती आलं, एकतीस. तीनचा एकतीस छेदामध्ये बत्तीसवा घात हा काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट टाईपचा प्रश्न कसा बनतो, आता आपल्याला हे अनंत पर्यंत येतात, इन्फिनिटिव्ह पर्यंत सेम प्रश्न. बघा टाईप क्रमांक दोन मध्ये, बरोबर आहे. टाईप क्रमांक दोन मध्ये काय दिलेला आहे आपल्याला, बघा आता सेम प्रश्न आहेत. हा प्रश्न पण तुम्हाला सेम दिसेल जो आता आपण सोडवला, बरोबर आहे. पण इथं कसं होतं, आपल्याला क्वेश्चन मार्क होतं. काय होतं, क्वेश्चन मार्क होतो. जर अनंत पर्यंत दिलं तर कसं सोडवायचं, लक्षात, अनंत पर्यंत दिलं तर कसं सोडवायचं, जसं वर्गमुळामध्ये पाच, वर्गमुळामध्ये पाच, वर्गमुळामध्ये पाच, वर्गमुळामध्ये सात, वर्गमुळामध्ये सात, वर्गमुळामध्ये सात, असं अनंतपर्यंत असेल तर काय करायचं? आलं लक्षात? आणि मध्ये चिन्ह कोणतं असेल? गुणाकाराचं असेल. तर याच्यामध्ये याचं सोडवायची काही गरज नाही. याच्यामध्ये जी संख्या दिली तीच याचं काय असते? उत्तर असते. याच्यामध्ये जी संख्या दिली तीच याचं काय असते? उत्तर असते. पण कधी? जेव्हा आपल्याला इन्फिनिटिव्ह अनंतपर्यंत देतील तेव्हा. बघा, व्हिडिओ आवडत असेल आणि ही सिरीज कंटिन्यू तुमच्यासाठी आहे, जास्तीत जास्त मुलांना शेअर करा आणि कसं वाटली ही सिरीज ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत राहा. प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला नक्की देईल. चालेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात, दोन टाईप आपण बघितले, एक गुणाकार असेल, बरोबर. आता आपल्याला काय देतात? बेरीज देतात, बरोबर आहे. बेरीज टाईप तीन मध्ये आपल्याला काय देतात? बेरजेवर प्रश्न देतात. जसं उदाहरणार्थ हा शेवटचा टाईप आहे. आता बघा, वर्गमुळामध्ये बारा अधिक वर्गमुळामध्ये बारा अधिक वर्गमुळामध्ये बारा अधिक वर्गमुळामध्ये बारा कुठपर्यंत दिला? अनंतपर्यंत. त्यानंतर वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये सहा अनंतपर्यंत दिला. आता काय करायचं? हे प्रश्न सोडवताना काय करायचं? हे बाराचे असे अवयव पाडा ज्याच्यामध्ये फरक एकचा असेल. ज्याच्यामध्ये फरक कितीचा असेल? एकचा असेल. मग चार त्रिक बारा, बघा याच्यामध्ये फरक एकचा आला. आता हे सहा आहे, या सहाचे असे अवयव पाडा ज्यामध्ये फरक एकचा असेल. कितीचा असेल? एकचा असेल. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. मग आता बघा, आता वर्गमूळ बघायचं, इथं दोन्ही टाईप कव्हर करतो. जर इथं चिन्ह जर प्लसचा असेल तर मोठी संख्या काय असते? उत्तर असते. आणि इथं जर मायनस चिन्ह असेल तर लहान संख्या काय असेल? तुमचं उत्तर असणार आहे. बघा इथं काय प्लस चिन्ह, म्हणून मोठा जो अवयव असेल तो प्लस वाल्याचा उत्तर असते, आणि जर मायनस असेल तर लहान संख्या काय असेल त्याचं उत्तर असणार आहे. समजलं का? काय म्हणलं? प्लस जर असेल तर जी काही अवयव पाडा, असे अवयव पाडा ज्यामध्ये फरक एकचा असेल, फरक एकचा असेल, जी मोठी संख्या असेल प्लस असेल तर मोठा अवयव त्याचं उत्तर असते, आणि जर लहान असेल, लहान मायनस असेल, सॉरी मायनस असेल तर लहान अवयव त्याचं उत्तर असेल, प्लस असेल तर मोठा अवयव त्याचं उत्तर असते, आणि मायनस असेल तर लहान संख्या काय असते त्याचं उत्तर असते. आलं लक्षात? तुम्हाला जर बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गणित शिकायचं असेल तर आपला कोर्स आहे सहाशे नव्याण्णव, ज्याची फीज आहे, लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी आपला नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकताय, मेसेज करू शकताय. Double seven three eight triple seven three double six या नंबरवर व्हॉट्सअप करू शकताय, किंवा प्ले स्टोअरला जा, Vishwas Academy हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये लाईव्ह कोर्समध्ये तुम्हाला जॉईन करता येईल. चालेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. नवीनच लगेच दुसरी ट्रिक घेऊन येतोय आणि जबरदस्त ही सिरीज चालणार आहे, संपूर्ण एक्झामसाठी तुम्हाला ही महत्वाची ठरणार आहे. आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.